यानंतरच्या स्पर्धक आहेत श्रुती भोसले.
माझं नाव मेघा पाटील, वय वीस वर्ष आणि मी माझं नाव मेघा पाटील, वय वीस वर्ष आणि आणि आत्ता येतोय. माझं नाव मेघा पाटील, वय वीस वर्ष आणि मी माझ्या वडिलांचा खून केला. मरणारच तर होता एक दिवस, दोन दिवस आधी गेला. सुशिक्षित, प्रतिष्ठित, आदरणीय बाप, बापच होता माझा, पण बाबा नाही ना झाले कधी. आई गेल्यापासून त्यांच्या नजरेत थोडा बदल झाला होता, पण ते माझा खूप लाड करायचे. मी तिसरीत होते, स्कूलमध्ये ना पहिल्यांदा स्टॉप मारला होता.
बाबा ए प्लस. स्कूलमध्ये टीचरनी अख्ख्या क्लास समोर मला स्टार दिला. त्या सिमरनचा तो जळून कोळसाच झाला. सॉरी बाबा, आता तुम्ही मला काय देणार?
अरे माझी छकुली, सांगितलं होतं ना तुला तू स्टॉप मारणार म्हणून. बरं सांग, काय पाहिजे तुला? चॉकलेट नाही, ड्रेस ते पण नाही. बरं चल, आपण ना एक गेम घेऊ. ये बस. अगं ये. मी जिथं हात ठेवतो ना त्याला काय म्हणतात मला सांगायचं. ओके, डोळे बंद कर.
बाबा, आत्ताच तर स्कूलवरून आले मी. एक गेम. डोळे, नाक, चीक्स, लिप्स, नेक,
चेस्ट.
बाबा.
चांगलं खेळतेस. अगं शेवटची लेवल, मग बाबा पण तुला स्टार देतील.
बाबा नको ना, मला नाही खेळायचा हा गेम. बाबा, बाबा.
आमचा फेवरेट गेम आम्ही नेहमी खेळायचो, पण त्या गेम मध्ये मी कधी जिंकले नाही. मला ना आरशात बघून हेअरस्टाईल करायला खूप आवडायचं, पण त्या दिवशीपासून स्वतःकडे बघूनच किळस वाटायला लागली. आमचा फेवरेट गेम नेहमी खेळायचो. तिसरीत असताना, चौथी, पाचवीत, सहावी, सातवी. सातवीत माझं मासिक चक्र सुरू झालं. त्या दिवशीपासून मात्र त्यांनी माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. रक्ताळलेली पोरगी कोणाला हवी? पुढच्या दिवशी त्यांनी मला मावशीकडे सोडून दिलं. मावशीकडे गेम एकच असून सुद्धा नसल्यासारखं वागायचा. भिंतींशी एकरूप होण्याची सवय लागली होती. पुढच्या काही वर्षात आणखी काही सवय लागली. शब्द गिळायची, अंग रगडायची, आरशात डोळे बंद करून बघत राहायची. मग एक दिवस माझ्या आयुष्यात रोहन आला. रोहन मावशीच्या शेजारीच राहायचा. मी काही न बोलताच मला समजून घेणार. पहिल्यांदाच कोणीतरी हवं हवंसं वाटू लागलं. असं वाटायचं रात्रभर त्याच्यासोबत फक्त बोलत राहावं. मनात कसलीच भीती नसावी. रोहन माझा फेवरेट गेम. पण एक दिवस मावशीनी बाबांना सगळं सांगून टाकलं. ते मला परत घरी घेऊन गेले. मावशी आणि रोहन कडून नेहमीसाठी दूर. बाबा, मी परत नाही करणार असं. बाबा, बाबा, मेघा, माझी पाठ दाबून दे.
मला परत तो गेम नव्हता खेळायचा. थोड्या वर्षानंतर परत ती भीती, किळस. मला वाटलं होतं मोठी झाले तेव्हा तरी काही सहन करता येईल, पण नाही. अजूनही मी ती तिसरीतली मुलगीच आहे. पण एक गोष्ट वेगळी होती, गेम कसा जिंकायचा ते तर कळाला होता ना. दोघात खेळणाऱ्या गेम मध्ये खेळाडू एकच उरला तर बाबा ए प्लस. आता तुम्ही मला काय देणार? अहो चांगलं खेळताय तुम्ही. शेवटची लेवल, त्यानंतर तुम्हाला पण स्टार भेटेल. त्या दिवशी पहिल्यांदाच स्वतःला आरशात बघू शकले. साहेब, हात बांधलेले असून सुद्धा खूप मोकळं वाटतंय आज. माझं नाव मेघा पाटील, वय वीस वर्ष आणि मी माझ्या रेपिस्टचा खून केला.